शिवसेनेच्या तेराच्या तेरा विद्यमान खासदारांना शब्द उमेदवारी देणार हा शब्द एकनाथ शिंदे साहेबांचा होता. त्या पद्धतीची बोलणी मुंबई पातळीवर आमची खासदार म्हणून झाली आणि ही यादी घेऊन ते दोन दिवसापूर्वी दिल्लीला गेले. दिल्लीतून आता चर्चा होऊन अंतिम स्वरूप आता त्याला आलेलं आहे. फक्त आता होळीचे दोन दिवस असल्यामुळं कदाचित आज ते घोषणा होणार नाहीत. उद्यापर्यंत या उमेदवारांच्या घोषणा होतील आणि उमेदवारीच्या संदर्भात असलेली ही संदिग्धता लक्षात घेऊन थोडंसं प्रचाराची सुरुवात झाली नव्हती. उद्यापासून जोमानं प्रचाराची सुरुवात होईल. आज ही बातमी आल्यापासून सकाळपासून माणसांची रेघ लागलेली आहे. आता जिल्ह्यामध्ये ही बातमी कानाकोपऱ्यात गेल्यानंतर अतिशय आनंदानं लोक या प्रचार मोहिमेमध्ये सामील झालेले आहेत. या युतीचे जे प्रमुख नेते आहेत त्या जिल्ह्यातले आमचे स्थानिक नेते पालकमंत्री हसन मुश्रीफ साहेब, दुसरे राज्यसभेचे खासदार धनंजय महाडिक साहेब, शिवसेनेचे आमचे आमदार प्रकाश आंबेडकर साहेब, दुसरे आमदार राजेश पाटील साहेब यांची माझी आत्ता फोनवरून चर्चा झाली. राजेश क्षीरसागर साहेब हे आमचे प्रमुख नेते आहेत, पण त्यांच्या वडिलांचं काल निधन झालं. त्याचबरोबर माजी आमदार चंद्रदीप नरके साहेब आणि सगळेच जे समरजित घाटगे साहेब हे सगळेच या मोहिमेमध्ये सहभागी होणार आहेत. फक्त उमेदवारी घोषित व्हायचा अवकाश आहे, तो उद्या होणार आहे. त्याचा मुहूर्त उद्या आल्यानंतर जोमाने ही सगळी मंडळी प्रचार करतील या पद्धतीचं नियोजन आहे.